खरं म्हणजे हे सगळं सांगायला सुद्धा लाज वाटते. एक बाई तळमजल्यावर येऊन राहते काय आणि आमच्यासारखे चाळीतले सगळे सभ्य गृहस्थ एका रात्रीत असभ्य ठरतात काय? हे आम्ही कोणाला सांगितलं तर खरंसुद्धा वाटणार नाही. आता असं बघा, थंडीच्या सीझनमध्ये कंदर्पपाक खायची आम्हाला सवय. म्हणजे काय, मकरध्वज वगैरे घातलेला कंदर्पाक थंडीच्या हंगामात खाल्ला म्हणजे पुढले हंगाम बरे जातात. आता खाली ती चंद्रिकाबाई राहायला आल्यापासून आम्ही कंदर्पाक खायला सुरुवात केली असंही नाही. आम्ही कधीपासून हा पाक खातोय. अहो म्हणून तर आता 50शी उलटली तरी आमची तब्येत एकदम झाक करायली आहे. बरं ते जाऊ दे. तर आता सांगण्याचा मुद्दा काय, आता आम्हाला कंदर्पपाक खायची बंदी का? तर आमची ही म्हणते, तुम्ही त्या चंद्रिकाबाईसाठी कंदर्पपाक खाताय, तिला ताकद दाखवायला. काल वरच्या मजल्यावरच्या मुसळे वैद्यांनी नेहमीसारखी कंदर्पपाकाची एक बाटली आणली, पण आम्ही म्हटलं नको, कटकट नको, तुम्ही बाटली तुमच्या घरी न्या. असली गत झाली आहे. आम्ही गॅलरीतून त्या बाईला पाहतो हा आमच्यावर दुसरा आरोप. समजा आम्ही तिला पाहतो, खरं म्हणजे पाहतोही, पण नुसतं पाहून काय होणार? आणि पाहिलं आम्ही म्हणून बिघडतं काय? पण नाही, ऐकतो कोण इथे? या बायकांना सांगायचं कोणी? गेल्या सबंध महिन्यात आम्ही कॅरम खेळलो नाही आहे. का? तर गॅलरीत बसू नका, गॅलरीत बसलात की तुम्ही खाली त्या बाईला बघणार. आपण तरी काय बोलणार, कप्पाळ आपलं. तरी आज अगदी धीर करून किंवा म्हणा जीव मुठीत धरून मुसळे कॅरम बोर्ड घेऊन आले म्हणून आम्ही खेळायला बसलो. ते आले म्हणून गजाभाऊ गोखले आले, ते आले म्हणून आम्ही आलो, आम्ही आलो म्हणून वरून जोशी मास्तर आले. शेजार धर्म शेजार धर्म म्हणतात तो हाच की. जोशी मास्तरांना यायला जरा वेळ लागला म्हणून मुसळे म्हणाले, जोशी मास्तर बहुता कंदर्पपाक खात बसले असणार. आमची छाती मात्र उगाच धडधडली. शेवटी बाटली त्यांच्याच गळ्यात मारलीत वाटतं, असं आम्ही भीत भीत आणि दबकत दबकत विचारलं. करणार काय, मुसळे म्हणाले, कंदर्पपाक, अश्वगंध, मकरध्वज, हां एवढं म्हटलं मात्र आणि जोशी मास्तर लगेच म्हणाले, आणा खातो. आणि बायकोच्या दृष्टीस पडली तर काय, फार तर मास्तरांना कान धरून बाकावर उभं राहावं लागेल. तेवढ्यात जोशी मास्तर छाती पुढे करून आले. आम्हाला वाटलं हा तर कंदर्पपाकाचाच प्रभाव, त्यांनी जाम छाती फुगवली होती. काय जोशी मास्तर, पाक कसा काय वाटला? आम्ही हा प्रश्न विचारताना मोघम पाक असा शब्द वापरला. म्हटला तर कंदर्प पाक, म्हटला तर आले पाक. निष्कारण आतून कुणी ऐकलं तर ब्रह्महत्या नको.
जोशी मास्तर म्हणाले, अजून खाल्लाय कुठे? म्हणजे काय? काल रात्री बाटली घरात लपवली, जोशी मास्तर म्हणाले. आज सकाळी तीच बाटली शाळेत नेऊन लपवली. तिथं तरी जरा सुखानं खाईन म्हटलं तर सगळ्या मास्तरांची चौकशी, जोशी मास्तर हे काय, जोशी मास्तर बाटली कसली? म्हटलं हा बिब्बा आणि हरडा यांचा संयुक्त कल्प आहे. तर वर पुन्हा चौकशी की हे कशासाठी? म्हटलं मूळ व्याधीसाठी. आता परमेश्वरापाशी फक्त एकच प्रार्थना आहे. काय? ही बाटली खाऊन संपेपर्यंत कोणा शिक्षकाला मूळ व्याध न होवो. का हो? का हो काय? तुम्हाला सगळं समजावून सांगायला पाहिजे. अहो त्यांना मूळ व्याध झाला तर ते माझी बाटली नाही का खाणार? म्हणजे नुकसान डब्बल. डबल कसं? अहो म्हणजे आमचा कंदर्प पाक संपणार आणि त्यांची मूळ व्याध तशीच. जोशी मास्तरांच्या या हिशोबावर आम्ही हसलो. तेवढ्यात गजाभाऊ गोखल्यांनी बोर्डावर पावडर टाकली. पावडर टाकताच मुसळे वैद्य एकदम दचकले. म्हणाले, ओ पावडर जरा जपून टाका. का का? मुसळे वैतागून म्हणाले, एवढं रामायण घडतंय तरी अक्कल नाही आली? म्हणजे? वाटेल तशी पावडर टाकू नका. पण का? अहो पावडर हाताला लागणार, हात तोंडाला लागणार, मग तपासणी, फेर तपासणी, उलट तपासणी. पावडर कोणाची? ती तुमच्या तोंडाला कशी लागली? एक ना दोन. अरे बाबांनो तुम्ही आता खेळा, आम्ही वैतागून म्हटलं. दिवस रात्र तोच एक विषय नको, डोक्यावर उगाच एक एक ताण नकोत. आपण खेळूया, जोशी मास्तर म्हणाले, पण मुसळे म्हणतात त्यात पॉइंट आहे. कसला पॉइंट? आपण पुरुषासारखे पुरुष, पण संशय घेऊन घेऊन आमच्या बायकांनी आमची जाम वाटच लावली की नाही. पाक खायला बंदी, गॅलरीत उभं राहायला बंदी, हात रुमालाला पानाचा डाग लागला तर तिला वाटलं लिपस्टिकचाच डाग लागला. अहो 2 दिवसांपूर्वी मी जरा गायलो. गायलो म्हणजे काय, म्हटलं जरा गाऊ. तुम्ही मला सांगताय, आम्ही म्हटलं. अहो मी काय गवयाचा पोर आहे, पण परवा लहर आली, म्हटलं गावं. चंद्रिका हे जणू ठेविया. आणि आणि काय संपलं, ठार मेलो. अहो पण तुमच्या गाण्यात तरी चंद्रिका हा शब्द आला ना. अहो पण मी काय मुद्दाम नाही वापरला तो शब्द. कळलं हो, पण आला तरी. माझ्या गाण्यात तोही शब्द नव्हता. मी फक्त करहा करी धरीला शुभांगी एवढंच म्हटलं. आता आमची बायको म्हणजे, इथे तिथे बघत जोशी मास्तर एकदम म्हणाले, जाम अडाणी हो. नाकी नऊ आले म्हटलं तर नऊ कुठे म्हणून विचारणार. तिला शब्दार्थ कुठे कळतात, पण धरीला शुभांगीमधला धरीला तिला बरोबर कळला. तेवढ्यावरून तर्क, त वरून ताक केलं. खरं तर प्रत्यक्षात ताकसुद्धा धड करता येत नाही हो तिला. पण काय जाम रडली म्हणता, छे.
गजाभाऊ गोखल्यांनी हे शांतपणे ऐकलं. ते आपल्या कर्माला हसले आणि म्हणाले, अहो तुम्ही दोघांनी तरी आपापल्या तोंडाने गाणी म्हटली. मी नुसता रेडिओ लावला तर सखी शेजारणी तू हसत रहा हे गाणं लागलं. झालं, तिनं घर माथ्यावर घेतलं. तेवढ्यात मुसळ्यांना काहीतरी आठवलं. ते एकदम मोठ्याने हसले आणि म्हणाले, अरे बाप रे, तुम्हाला काय झालं आता? अहो काय सांगू तुम्हाला, परवा त्या वरच्या बापटावर भयानक आपत्ती कोसळली. का, काय झालं काय? सर्वांचेच कुतूहल एकदम जागे झाले. मुसळे म्हणाले, जोशी मास्तर सांगा सांगा, बापटांची कथा सांगा. नाही नाही डॉक्टर, तुम्हीच सांगा. छे छे हो, मी कसला, तुम्ही सांगा, मुसळे म्हणाले. यांचे साले पहले आप पहले आप पाहून आम्ही भडकलो आणि एकदम ओरडलो, अरे काय चालवलंय काय, सांगायचं असेल तर नीट सांगा बघू. अहो 2 दिवस झाले, मुसळे म्हणाले. चूक म्हणे पोस्टमनची होती. पोस्टमनने म्हणे बापटांचा पत्ता असलेला लखोटा चुकून चंद्राबाईच्या खोलीत टाकला. अरे बाप रे, आम्ही एकदम घाबरलो. थांबा, एवढ्यात घाबरू नका, मुसळे म्हणाले. संध्याकाळी बापट खाली मान घालून घरी येत होते. ते तळमजल्यावर जिन्याकडे आले आले मात्र, थांबा थांबा थांबा, आता पुढचं मी सांगतो, जोशी मास्तर म्हणाले, कारण पुढलं मी या 2 डोळ्यांनी पाहिलंय. यालाच चक्षुर्वै सत्यम असं म्हणतात. जोशी मास्तरांनी शाळेतल्या पोरांना शुद्धलेखन घातल्याचा आवाज काढला. मास्तर, शुद्धलेखन बंद करा, मुद्द्यावर या, गजाभाऊ गोखले म्हणाले. ध्यान देऊ नाही का हां, असं म्हणत जोशी मास्तर उठून उभे राहिले आणि प्रत्यक्ष जे जे काही घडलं ते अभिनयासह सांगू लागले. ते पुन्हा म्हणाले, ध्यान देऊ नाही का हां. तर बापट असे वळले, तेवढ्यात ती पुढं आली अशी आणि म्हणाली, बापट. असं चक्क म्हणाली? आम्ही गडबडून विचारलं. अहो म्हणजे काय, तिने म्हटल्याशिवाय का मी एकदम घाबरलो? तुम्ही का घाबरलात? हो मला एकदम वाटलं तिने मलाच हाक मारली. मग हां, कुठपर्यंत आलो होतो मी? जोशी मास्तर स्वतःच विसरले. जिन्यापर्यंत. हे जिन्यापर्यंत मी कुठं आलो होतो? जोशी मास्तर एकदम दचकले आणि मग म्हणाले, हां हां, जिन्यापर्यंत बापट आले. ती पुढं झाली अशी आणि म्हणाली, बापट. म्हणजे आपण म्हणतो ना पोपट, तसं ती म्हणाली बापट.
पण असं नक्की म्हणाली का ती? अहो म्हणजे काय? वा, नशीब त्या मेल्या बापटाचं. नशीब? जोशी मास्तरांनी नाकात तपकीर कोंबली आणि कोंडलेल्या श्वासाने म्हणाले, ऐका ऐका, बापट थांबले. थांबले काय, थबकले. तिनं तो बंद लखोटा बापटांच्या हाती दिला. अरे देवा! आम्ही एकदम आमच्या नकळत घाबरलो. अरे देवा काय म्हणताय? जोशी मास्तर म्हणाले. बापट वर कसे आले ते बापटांनाच माहीत आणि मला माहीत. अहो बापटच काय, मी सुद्धा थरथर कापत होतो. बापटाच्या बायकोनं पाहिलं, माझ्या बायकोनं पाहिलं, मी सुद्धा पाहिलं. आणखी कुणी कुणी पाहिलं ते मात्र मी नाही पाहिलं. उगीच लांबण लावू नका हो, गजाभाऊ गोखले एकदम चिडून म्हणाले. पुढे काय झालं ते सांगा. ते पत्र कोणाचं होतं? ऐका ऐका हां, जोशी मास्तर म्हणाले. बापट ते पत्र तसंच हातात धरून वर आले. बापट वर येताच बापटीन बापटांना एकदम सामोरी गेली. आणि आणि आमची तर जीभच सुकली. आम्ही तिथंच होतो. ही गर्दी जमली. अहो पण पत्रात काय होतं? गजाभाऊ जोशी मास्तरांना मुद्द्यावर आणायचा प्रयत्न करत होते. बापटांनी सर्वांसमक्ष थरथरत्या हातांनी पत्र फोडलं. तिचंच ना? तिचंच पत्र ना? अहो तिचंच कुठलं? अहो मग कुणाचं ते सांगा ना. गोखले अधीर झाले. पत्र होतं बेस्ट कंपनीचं. बेस्ट म्हणजे BEST म्हणतात ना ते. म्हणजे काय, Bombay electric supply and transport. म्हणजे पूर्वी ट्रान्सपोर्टऐवजी ट्रामवेज असा शब्द होता, परंतु जेव्हा ट्राम म्हणजे ए शटअप, गजाभाऊ एकदम ओरडले. तुम्ही वर्गात शिकवल्यासारखं काय बोलताय? पत्रात काय होतं ते सांगा ना. अहो पत्रात होतं विजेचं बिल 15 दिवसात भरा, नाहीतर कनेक्शन तोडू. बस एवढंच. एवढंच काय, तर तुम्हाला आणखी काय पाहिजे? जोशी मास्तरांनी विचारलं. संपलं का पुढे आणखी काही आहे? आम्ही विचारलं. आणखी काहीतरी लफडं असलंच पाहिजे असा आमचा कयास होता. अहो बेस्ट कंपनीच्या पत्रात आणखी काय असणार? तेही खरंच होतं म्हणा. पण पुढे काय झालं? आम्ही जोशी मास्तरांना पुढे रेटलंच. बापटांच्या खोलीभोवती ही गर्दी जमली. बापट कसे बसे आवंढा गिळत मला म्हणाले, मास्तर कृपा करून ही गर्दी हटवाव. सुदैवाने मी स्काउट मास्तरही असल्यामुळे माझ्याकडे शिट्टी असते. मी शिट्टी फुंकली आणि गर्दी पांगवली. मग बापट आपल्या खोलीत गेले. मग बापटीन गेली. तिनं खोलीचं दार बंद केलं, दोन्ही खिडक्याही बंद केल्या.
आणि मग काय, मारामारी? गजाभाऊंनी घाबरून विचारलं. पण जोशी मास्तर शाळेतल्या पोरांवर चिडल्यासारखे गजाभाऊंवर चिडले आणि म्हणाले, तुम्हाला ही गोष्ट क्रमाक्रमानं हवी आहे का एकदम शेवट हवा आहे? शाळेतल्या पोरांसारखं करू नका. अच्छा बरं, सांगा सांगा, क्रमाक्रमानं सांगा. सांगतो, ऐका. पण दारं आणि खिडक्या बंद का केल्या? अहो झडती घेतली. त्यांच्या खिशात पाकिटात काय आहे हे पाहण्यासाठी झडती घेतली असं म्हणतात. दारं खिडक्या बंद केल्यानंतर बापटांची झडती घेतली हे तुम्हाला कसं कळलं? कुठे कळलं? म्हणून तर झडती घेतली असं म्हणतात अशी वर्तमानपत्री भाषा वापरली मी. बरं मग पुढे? पुढे काय, ती संध्याकाळ आणि ती रात्र. काय काय झालं? आमची उत्सुकता एकदम शिगेला पोचली. आणि काय झालं? जोशी मास्तर आठवू लागले. काय झालं काय? गजाभाऊ अधीर झाले. बापटांच्या खोलीची दारं आणि खिडक्या बंदच. आणि मग पुढे? पुढे काय, दारं आणि खिडक्या बंदच. पण झडतीत काही सापडलं का? सांगतोय ते काय? काय? दारं खिडक्या बंदच. मध्यरात्रीपर्यंत निदान दोन खिडक्यांपैकी एक तरी खिडकी वाऱ्यासाठी उघडली जाईल या आशेनं मी जागा राहिलो. आणि मग? पण नाही हो, खिडकी उघडलीच नाही. मग? मग काय, खिडकी उघडलीच नाही. अहो मग काय? अहो मग मी जागणार किती? सकाळी उठून शाळेत जाणं भागच होतं, म्हणून थोडा वेळ झोपलो. छे, मॅड आहात तुम्ही, मॅड. गजाभाऊ दात विचकून ओरडले. का, काय झालं? म्हणे झोपलो. अहो झोपायचं नाही, झोपला नसतात तर. तुम्ही कोण मला गुरखा समजता काय? जोशी मास्तरांनी एकदम खवळून आणि आवाज चढवून विचारलं. बरं झोपला तर झोपला, पण सकाळी? सकाळी पाहतो तर बापटांच्या खोलीला कुलूप. आतून? आतून कसं असेल, बाहेरून. बरं मग? मग कळलं की बापटांची बायको बापटांना घेऊन आपल्या माहेरी गेली आहे. एवढंच? गजाभाऊंनी विचारलं. मग तुम्हाला आणखी काय पाहिजे? जोशी मास्तर म्हणाले. हे सर्व ऐकून गजाभाऊ गोखले चिडले. ते चिडून म्हणाले, उगाच नाही हा तुम्हा मास्तरांना शाळेतली पोरं शिव्या देत, तुमची लायकीच ती आहे. दोन ओळीची बातमी तर तुम्ही आग्र्याहून सुटकेचं वर्णन केलं. ए बास बास, पुरे झालं, खेळा खेळा आता, आम्ही म्हटलं. हे सगळं ऐकल्यावर आम्ही खरोखर काय ऐकलं असाच आम्हाला प्रश्न पडला. खरंच काय ऐकलं? खरं म्हणजे काहीसुद्धा ऐकलं नव्हतं, पण आम्हा सभ्य पुरुषांच्या कुतूहलाला मर्यादा नाही हेच खरं.